आता हे पाचवा पुढील मुद्दा आहे की सत्संगती. सत्संगती ही सर्व बोधवचनं निर्माण करणं, बोधवचनं वेचून काढणं त्या त्यानुसार केवढं मोठं किती काय काय केलंय बाबा बेलसरे यांनी. म्हणजे अफाट काम आहे, अफाट म्हणजे अफाट. संतांसोबतच संतांच्या तोडीचेच हे सर्व उच्चकोटीचे शिष्य असतात की त्यांच्यासाठी आपण शब्द उच्चारूच नाही शकत. आपल्याला वाचता वाचता इथे, ऐकता ऐकता इथं नाकी नऊ येत, म्हणजे इतका सा भांडार आहे हा. तर तो निर्माण करताना केवढे मोठे अफाट कष्ट, काय त्यांच्या आंतरिक मन, बुद्धी, चित्त, देह ह्या सगळ्यांची अवस्था काय थोर असेल बाबांच्या. अर्थात गुरुकृपा असल्यामुळे असतं, पण ती गुरुकृपा धारण करायला पण तेवढी तेवढं त्या साधकाची अवस्था असायला लागते. कारण जसं इथे भगवान नित्यानंद आणि बाबा मुक्तानंद, तर भगवान नित्यानंद यांनी असा कधी अनुग्रह असा असा समोरून असा दिला नाही, इशाराने किंवा असा दिलेला आहे, परंतु बाबा मुक्तानंदांना जो अनुग्रह दिला तो बाकी त्यांना अगदी सागर संगीत असा त्यांना दिलेला आहे. आणि तेव्हा त्यांनी जे त्यांच्या डोळ्यामध्ये पाहिलं, डोळ्यातून त्यांनी आपली शक्ती पात करवलेलं आहे डोळ्यातून, आणि जे त्यांनी पाहिलं तर ते तेव्हाच ते समाधी अवस्थेत गेलेले आहेत बाबा मुक्तानंद. जेव्हा त्यांना भगवान नित्यानंदांनी अनुग्रह दिला तेव्हा त्यांच्या डोळ्यांमधनं ती शक्ती त्यांनी प्रसारित केली. तर तेवढं शक्ती घेण्याची पण ताकद बाबा मुक्तानंदांच्या ठाई होती, आपल्या ठाई ती नाही राहू शकत. त्यामुळे इथं महत्त्वाचं आहे की तेवढी तेवढी पात्रता, तेवढी झेपलं पण पाहिजे. संत द्यायला बसलेत पण आपल्याला ती ऊर्जा, तेवढं सगळं घ्यायला पण यायला पाहिजे. हे हे फार आपली झोळी आणि प्रत्येकाची झोळी ठरलेली आहे. असं नाही आता बाबांसारखी माझी झोळी होईल असं, ते म्हणजे आपली जेवढी झोळी आहे निदान तेवढी तरी आपण त्यातली जी जे दोष आहेत ते बाजूला केले तर आपली जेवढी आहे तेवढी तरी आपण नीट करूया. आपली जेवढी क्षमता आहे झोळीची तेवढी पण आज आपण वापर विकसित केली तरी खूप मोठी गोष्ट झाली. तर त्यामुळे महत्त्व आहे की इथं संत त्या त्या साधकाच्या अवस्थेनुसार त्याच्याकडून ते कार्य करवून घेत असतात. आणि संतांसाठी प्रत्येक साधक तितकाच लाखमोलाचा आहे. असं नाही की कोण खूप सेवा करतो म्हणून तो प्रिय आहे, आणि एखाद्याला खूप नाही काही कळत आहे तरी तोही तितकाच प्रिय. आईला सर्वच लेकरू प्रिय असतात, तसंच संतांच्या ठाई आहे. आणि कुणी कुठली तुलना करण्याची पण आवश्यकता नाही आहे. एक कौतुक होणं आवश्यक आहे की हां बाबा तेवढं कार्य केलं, पण तेवढं त्यांनी केलं म्हणून माझ्याकडून तसं होईल असं नाही आहे. प्रत्येक फूल वेगळं आहे या सृष्टीतलं, तरी महत्त्वाची गोष्ट आहे. तर अशा रीतीने एक आले आता आपल्याकडे, बरोबर. <laughs> या फुलाने तर काम केलेलं आहे, <laughs> ह्या फुलाने सुगंध पसरवलेला आहे की कवी का, तर त्याच्यामुळे चांगलं आहे. आता आपण पुढे वाचूया. सत्संगती. एक जडीबुटीवाल्याजवळ एक काळ काळी गोळी असते ज्याच्या अंगात विष भिनले आहे. जडीबुटीवाल्याजवळ एक काळी गोळी असते ज्याच्या अंगात विष भिनले आहे. अशा माणसाच्या जखमेवर ती गोळी नुसती ठेवतात, ती सर्व विष शोषून घेते. नंतर तिला धुतली की ती पूर्ववत होते. त्याचप्रमाणे सत्पुरुषाच्या संगतीत पाप शोषून घेतले जाते आणि पुन्हा तो स्वतः शुद्ध राहतोच. काय सांगते, जडीबुटीवाल्याजवळ एक काळी गोळी असते ज्याच्या अंगात विष भिनले आहे. अशा माणसाच्या जखमेवर ती गोळी नुसती ठेवतात, ती सर्व विष शोषून घेते. नंतर तिला धुतली की ती पूर्ववत होते. त्याचप्रमाणे सत्पुरुषांच्या संगतीत पाप शोषून घेतले जाते आणि पुन्हा तो पुन्हा स्वतः शुद्ध राहतोच. हे आहे. पण ते त्यांच्यात शक्ती ती त्यांची शुद्ध कसे कमी होत नाही. ती काही येऊन किती साधक आले, त्यांनी त्यांचं सर्व काही त्यांच्या विस्तारित केलं किंवा तेच त्यांच्या सर्व पचवण्याची क्षमता आहे, शुद्धच आहे ते. त्याला खूप सुंदर दिलंय. पुढे आहे की दोन, काही केल्याशिवाय सद्वस्तू साध्य करून घेण्याचा उपाय म्हणजे सत्संगती होय. काही केल्याशिवाय सद्वस्तू साध करून घेण्याचा उपाय म्हणजे सत्संगती होय. साधन करण्याचे कष्ट न होता, तीन साधन करण्याचे कष्ट न होता साध्य करून घेण्याचा मार्ग म्हणजे सत्समागम होय. आपण आता जातो जेव्हा एखादा आपलं मन खूप थकलेलं आहे, भागलेलं आहे, खूप काही परिस्थितीतून जात असू, शारीरिक असेल, मानसिक असेल किंवा कौटुंबिक असेल, तर काही असेल, पण आपण जेव्हा संतांच्या संगतीत जातो, आश्रमात जाऊ, मंदिरात जाऊ किंवा संतांची वाणी ऐकू किंवा वचनं ऐकू, तर लगेचच आपल्याला काहीच साधन न करता आपण एकाग्र होत असतो. ही गोष्ट आहे. आपण एकाग्र, आपण त्यावेळेला त्या वेळापुरता आपलं देहभान विसरून जात असतो. आपण थकलोय, आपल्याला काही मानसिक त्रास होत असेल, आपल्याला काही ताणतणाव, चिंता हे पण विसरून जातो, शारीरिक कष्ट पण असतील ते पण विसरून जातो.
काही गोष्टींचं दुःख वाटत असेल, काही मन दुखावलेलं असेल, त्या ते प घटना पण विसरून जातो. आणि काहीही कष्ट न करता स जेव्हा सत्संगत आपल्याला मिळते, संतांची संगत आपल्याला मिळते, त्यावेळेला आपण काहीही प्रयत्न न करता शांत होतो, आपलं चित्त शांत होतं आणि एक सुख अनुभव क करतं. मग त्यानंतर त्या संगतीतनं बाहेर पडल्यानंतर असलेले प्रश्न असतात, परंतु तेव्हा उल तेव्हा आपण सहज कुठलाही प्रयत्न न करता आपण सहज शांत होत असतो. हे आहे. चार, आपल्या मनावर संगतीचा फार परिणाम होतो. नुसता हेतू काम करीत नसून संगत काम करते. संगत दोन प्रकारची आहे, घातक आणि उत्तम. उत्तम विषयी माणसांची संगत ही घातक होय आणि संत सतसंगत ही उत्तम होय. पाच, सतसंगतीने स्वभाव बदलणे शक्य आहे, ती लाभली मात्र पाहिजे. सहा, सतसंगतीमध्ये असताना आपल्याजवळ दोष आहे हे ज्याला कळेल तो लवकर सुधारेल. सात, सत्संगती अति अपूर्व काम करणारी आहे, ज्याचे भाग्य असेल त्यालाच ती लाभेल. आठ, सहवास, संगत आणि अभ्यास यांचा आपल्या मनावर फार परिणाम होतो. सहवास, संगत आणि अभ्यास यांचा आपल्या मनावर फार परिणाम होतो. आपल्या हातात काठी घेतली तर ती तर उगीच कोणाला मारावेसे वाटेल, ही झाली काठीची संगत. आपण हातात माळ घेतली तर तिने जपच करू, माळेने आपण कोणाला मारणार नाही. आपल्या पोशाखात, वागण्यात, बोलण्यात सर्व ठिकाणी संगत आपल्यावर परिणाम करते. म्हणून संतांचा सहवास आपण नेहमी ठेवावा. नऊ, आपण ज्या सत्पुरुषाकडे जातो त्याने सांगितलेले मनापासून आचरणामध्ये आणण्याचा प्रयत्न केला तरच त्यांच्याशी खरी संगत केली असे म्हणावे. आपण ज्या सत्पुरुषाकडे जातो त्याने सांगितलेले मनापासून आचरणामध्ये आणण्याचा प्रयत्न केला तरच खरी संगत ठेवली असे म्हणावे. आता आपणाला जे सर्व संत आपणाला नामाविषयी सांगतात, तर आपण थोडं का होईना आपल्याला जमेल त्या पद्धतीने नाम घेणं हे आवश्यक आहे. त्यांनीच त्यांचा जो उपदेश आहे तो आपण नामाच्या बाबतीत झालं, काही आचरणाच्या बाबतीत झालं, त्यांनी प्रत्येक गोष्टींचं मार्गदर्शन आपल्याला संतांनी केलेलं आहे. कसं बोलावं, बसावं, हसावं, वागावं, हे सर्व काही छोट्या छोट्या सर्वच, कसा विचार करावा, कसे निर्णय घ्यावे, हे सर्व कोणाचं ऐकावं, कोणाचं ऐकू नये, हे सर्व काही आपणाला मार्गदर्शन पूर्ण केलेलं आहे. पुढे सांगतायत आणि तसं तसं आपण करणं हे आवश्यक आहे.
दहा, चंदनाच्या झाडाजवळच्या झाडांना जसा चंदनाचा वास लागतो त्याचप्रमाणे जो संतांजवळ राहतो तो संत बनतो. काही कष्ट न करता साधने हेच सत्संगतीचे महत्त्व आहे. काही कष्ट न करता साधने हे सत्संगतीचे महत्त्व आहे. कारण सतत त्याच सहवासात राहिल्यामुळे, त्याच संगतीत राहिल्यामुळे आपणाला आपणाला ते सर्व काही सोपं आहे. आपण खूप प्रयत्न न करता त्याच ऊर्जे क्षेत्रामध्ये आहे, त्यामुळे त्याच ऊर्जा क्षेत्रात असल्यामुळे आपण देहबुद्धीत कमीत कमी जातो आणि आपल्याला सहजतेने आपण सर्व काही सत्संगतीत राहिल्यामुळे आपण आपल्याला सोपं होऊन जातं, आपले कष्ट कमी पडतात. कमी कष्टामध्ये आपण कमी कष्टात कमी काळामध्ये आपण एक आत्मस्थितीचा अनुभव आपण करू शकतो. पुढे आहे अकरा, सतसंगतीपासून सतसंगतीपासून सद्वासना आणि सदविचार ही शिकायची असतात. सतसंगतीपासून सद्वासना आणि सदविचार ही शिकायची असतात. बारा, तेल आणि वात असल्यावर दिवा लावायला जसा वेळ लागत नाही त्याचप्रमाणे आपली भूमिका थोडी तयार असल्यावर सतसंगतीचा परिणाम व्हायला वेळ लागत नाही. तेरा, सतसंगतीने साधकाची वाढ होते. सतसंगतीने साधकाची वाढ होते. चौदा, आगगाडीत बसणारी सर्व माणसे मग ती कोणत्याही क्लासमध्ये बसणारी असे असोत, इतकेच नव्हे तर विना तिकिटाची माणसे देखील सरळ म्हणजे गाडीबरोबर शेवटल्या स्टेशनापर्यंत जाऊन पोचतात. त्याचप्रमाणे संतांची संगत करणारी सर्व माणसे भगवंतापर्यंत पोचतात. इतकेच नव्हे तर त्यांच्यामधली विना तिकिटांची म्हणजे दुष्ट, पापी, दुराचारी, त्याज्य आणि अयोग्य अशी माणसेही माणसे सुद्धा तरुण जातात, परंतु सर्वांनी गाडी मात्र सोडता कामा नये. हा संत सत हा सतसंगतीचा महिमा आहे. छान उदाहरण दिलंय आगगाडीत. त्यामुळे संतांच्या जवळ आपल्याला सर्व प्रकारची माणसं दिसतात, सर्व प्रकारची, सात्विक असतील, राजसिक असतील, तामसिक असतील, पूर्ण शंभर टक्के संत सांगतील ती आज्ञा प्रमाण म्हणून चालणारे असतील. काही जण मध्ये मध्ये ऐकतील, मध्ये मध्ये नाही, असे सगळ्या मनोभूमिकेचे आहेत, परंतु सर्व माणसं ही त्यांच्या त्यांच्या पातळीनुसार ती संतांच्या आश्रयाला आहेत ना, मग त्यांचा उद्धार आहेच आहे. हे इथे सांगितलेलं आहे. ती भगवंतापर्यंत पोचणारच पोचणार, हे इथे महाराजांनी आपणाला सांगितलेलं आहे. आणि दुसरं म्हणजे सत्संगतीमध्ये सदविचार आणि सदवासना हे शिकायचं असतं. आपले विचार कसे सत्याला धरून असले पाहिजेत आणि सदवासना, जी वासना आपणाला भगवंताकडेच घेऊन जाईल ही वासना, ह्या दोन गोष्टी आहेत. विचार कोणते तर सत विचार, सत्याला म्हणजे भगवत विचारच महत्त्वाचे आहेत, म्हणजे त्याच्याकडे घेऊन जाणारेच विचार, सत सत्य म्हणजेच परमेश्वर आहे. आणि जे विचार आपणाला भगवंतापर्यंत घेऊन जातात, जी वासना आपणाला भगवंतापर्यंत घेऊन जाते, असे सत्विचार आणि सतवासना आपणाला सं सत्संगतीत शिकायला शिकणं आवश्यक आहे. तर हे सांगितलं. त्यानंतर आहे पंधरा, परमार्थ साधायला सत्संगती फारच उपयोगी आहे. ती संगती तीन प्रकारची असते. आता सत्संगती आपल्याला आता मगासपासून आपण सत्संगती म्हणून हे करतो. सत म्हणजे सत्य, सत म्हणजे असणं, जे शाश्वत आहे त्याची संगत धरणं आणि तेच म्हणजे भगवंत आहे. तर आता परमार्थ साधायला सत्संगती फारच उपयोगी आहे. तर ती संगती तीन प्रकारची असते. कोणती? तर एक, संतांचा प्रत्यक्ष देहामध्ये सहवास, दोन, संताने सांगितलेल्या मंत्राचा सहवास, तीन, संतांच्या विचारांची संगत. तर हे ते तीन सांगितले आहेत. संत प्रत्यक्षात असतील तर त्यांच्या इथे सहवास. तर आता आपण इथे आश्रमात पण आता देह संत देहात नसतील तर त्यांच्या समाधीस्थ असतील तर आश्रमाच्या ठिकाणी सहवास आपण करणं. दुसरं, संताने सांगितलेल्या मंत्राचा सहवास आणि तिसरं, संतांच्या विचारांची संगत. आता हे तिन्ही जे आहेत ह्या तिन्ही ह्या तिन्ही पद्धतीने आपण संतां आपण संगती करू शकतो, सत्संगती करू शकतो. सोळा, सत्संग मिळेल पण ते पण तो टिकणे कठीण आहे. सत्संग मिळेल पण तो टिकणे कठीण आहे. सतरा, अद्वयता ही सत्संगतीनेच प्राप्त होते. अद्वयता, अद्वय म्हणजे एक बुद्धी, जिथे तिथे आपणाला संपूर्ण मी आत्मा आहे हे विश्व त्या आत्मतत्वातनं निर्माण झालेलं आहे, त्यामुळे सर्वत्र आपणाला एकच तत्व दिसणं ह्यालाच म्हणतात अद्वय अद्वैत. तर ही अद्वयता ही सत्संगतीनेच प्राप्त होते आणि ही सत्संगत अद्वैत अद्वैता म्हणजे अद्वैत बुद्धी किंवा सर्वत्र एकच भगवंत पाहणं ही दृष्टी जोपर्यंत येत नाही तोपर्यंत मी माझं ह्यातनं मुक्तता होत नाही. नाहीतर तोपर्यंत आपण मी माझं ह्याच मर्यादित मर्यादेत राहतो आणि ते आपल्याला स्वार्थाकडेच घेऊन जात असतं. परंतु दृष्टी व्यापक होते तेव्हा आपल्याला समजतं की हे संपूर्ण विश्व एकाच आत्मतत्वातनं निर्माण झालेलं आहे आणि ते हे आपल्याला सत्संगतीने पुढे आहे.
की अठरा, फडक्यात रुपया बांधला तरी फडक्याला महत्त्व नसून त्यातल्या रुपयाला असते.
समजतं, जाणवतं, अनुभवाला येतं.
त्याचप्रमाणे संतांना भगवंताचा जो ध्यास असतो त्याला महत्त्व आहे, त्याच्या बाह्यांगाला महत्त्व नाही. एकोणीस, व्यावहारिक वासना तृप्त करण्यासाठी संत नसतात हे ओळखून आपण त्यांचा त्यांची संगत करावी. वीस, संतांच्या संगतीत आपण गेलो की आपले कर्तृत्व संपले. दवाखान्यात गेलेला रोगी जसा डॉक्टरच्या स्वाधीन असतो तसे आपण संतांच्या घरी गेल्यावर त्यांच्या स्वाधीन होतो. एकवीस, संतांना ओळखण्यासाठी अनुसंधानाशिवाय दुसरे साधन नाही. बावीस, संगतीचा परिणाम जितका न कळत होतो तितका कृतीचा होत नाही, म्हणून सत्संगती धरावी. तेवीस, संत कोणालाही देहाने कायमचे लाभले नाहीत. चोवीस, पुष्कळांना संतांची गाठ पडते परंतु सत्संगतीचे महत्त्व न कळाल्यामुळे बहुतेकांना त्यापासून जो फायदा व्हायला पाहिजे तो होत नाही. तर इथं इथे महत्त्वाचं सांगतात, पुष्कळांना संतांची गाठ पडते परंतु सत्संगतीचे महत्त्व न कळल्यामुळे बहुतेकांना त्यापासून जो फायदा व्हायला पाहिजे तो होत नाही. आता सत्संगत, सत म्हणजे भगवंत, सत म्हणजे सत्य, सत सत म्हणजे असणे, जे कायम शाश्वत आहे असं जे तत्व ते म्हणजे सत आहे आणि ते तत्व म्हणजेच भगवंत आहे, ते तत्व म्हणजेच परमात्मा तत्व आहे आणि त्या संगतीच त्याची संगत धरणं. आता भगवंताची संगत आपण कशी धरू शकतो, तर त्याचे महाराजांनी तीन मुख्य प्रकार सांगितले आहेत. एक म्हणजे संत जर देहात असतील तर संतांच्या जवळ राहणं. दुसरं म्हणजे संतांनी जो मंत्र दिलेला आहे त्या मंत्रा मंत्राच्या सहवासात राहणं, त्याचं अनुसंधान करणं. आणि तिसरं म्हणजे संतांच्या संतांनी ज्या शिकवणी दिलेल्या आहेत तर त्या विचारांमध्ये आपण राहणं. तर अशा तीन प्रकारे आपण सत्संगतीत राहू शकतो हे इथे दिले. ह्यातल्या तिन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. तर <coughs> त्यामुळे या तीन प्रकारांनी आपण त्या परमात्मा वस्तूच्या संगतीत आपण राहू शकतो ह्या तीन प्रकारे. तर अशा प्रकारे आणि संतांच्या सहवासात राहिलो, तिथं आश्रमात गेलो तिथं राहू, किंवा संत जर सदेही असतील तर त्यांच्या सहवासात, आश्रमात, नामस्मरणात आणि सत्विचारात आपण राहिलो तर ह्या ह्यामुळे आपण आपल्याला सहजतेने कमी कष्टात आणि प्रयत्न न करता आपण सहजतेने आपण आत्मावस्था, आत्मसाक्षात्कार, आत्माअनुभूती आपण प्राप्त करून घेऊ शकतो, हे इथे आहे. म्हणून सत्संगतीचं अत्यंत महत्त्व आहे.
आणि त्यामध्ये नामसाधन एक आहे, सद्विचार एक आहेत, म्हणजे संतांच्या शिकवणीचे विचार आणि संतांच्या जे आश्रम आहेत किंवा संतस्थानं आहेत तिथं जाऊन राहणं, कारण तिथे ती ऊर्जा असते आणि तिथे त्याच्या संगतीत गेलो तर आपण पूर्णतः विसरून जातो आपल्या सर्व प्रापंचिक गोष्टी आणि तिथं गेल्यानंतर आपण सहजतेने आपलं साधन घडतं, सहजतेने आपण आपल्या आंतरिक अवस्थेमध्ये स्थिरावतो, तिथे कष्ट पडत नाहीत. तर हे आहे सत्संगत, सत्संगती. तर इथे हे पण प्रकरण पूर्ण झालेलं आहे. आता पुढील आहे.